नमस्कार. धुळे तालुका पोलीस ठाण्याचे उपअधीक्षक श्री सागर देशमुख यांना वरिष्ठांनी अवैध धंद्यांवर परिणामकारक कारवाई करण्याच्या सूचनेप्रमाणे माननीय पोलीस अधीक्षक धुळे श्रीकांत ढिवरे, अपर पोलीस अधीक्षक श्री किशोर काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री संजय बंबाडे यांना गुप्त बातमीची माहिती दिली व त्यांचा मार्गदर्शनपर सूचनेप्रमाणे पोलीस उपअधीक्षक श्री सागर देशमुख यांना मिळालेल्या सूचनेच्या आधारे पोलीस उपनिरीक्षक दीपक धनवटे, अनिल महाजन, पोलीस कॉन्स्टेबल कुणाल शिंगावे, कांतीलाल शिरसाट, धीरज सागडे, राकेश मोरे, महेंद्रसिंग गिरासे, योगेश पाटील आणि मंगलदास कोकणी यांच्या पथकाने सापळा रचून अंतरसिंग वेचान बर्डे वय सव्वीस या इसमास गांजासोबत ताब्यात घेत गुन्हा दाखल केला.
नमस्कार, मी प्रोबेशनरी डीवायएसपी सागर देशमुख, धुळे तालुका पोलीस स्टेशन इन्चार्ज. काल दिनांक सोळा पाच दोन हजार पंचवीस रोजी आम्हाला मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे आम्ही गोंदूर मार्गे अ, शिरपूरवरून नाशिककडे जाणाऱ्या एका इसमास ताब्यात घेतले. तो इसम गाडी क्रमांक M P zero nine D N अकरा सत्तेचाळीस या गाडीतून जात होता. त्याच्या गाडीची झडती घेतली असता आम्हाला त्याच्या गाडीमध्ये गाडीच्या डिक्कीमध्ये एकूण पाच गोणी गांजा सदृश्य पदार्थ आढळून आला. या गांजा सदृश्य पदार्थाचे पूर्ण वेट आहे अठ्ठावीस के जी आणि त्याची टोटल किंमत होते सहा लाख सोळा हजार चारशे चाळीस रुपये. त्याचबरोबर आम्ही त्याची इर्टिगा गाडीसुद्धा जप्त केलेली आहे. अशा प्रकारे या गुन्ह्यात जप्त केलेला एकूण ऐवज आहे एकवीस लाख सोळा हजार चारशे चाळीस. ओके. या कारवाईमध्ये धुळे धुळे तालुका पोलीस स्टेशनचे पी एस आय धनवटे आणि इतर अधिकाऱ्यांचा समावेश होता. याचप्रमाणे आम्ही अ, मादक पदार्थ अधिनियम एकोणीसशे पंच्याऐंशी कलम आठ क, वीस ब, दोन ब याच्यानुसार गुन्हा रजिस्टर केलेला आहे आणि पुढील तपास माननीय पोलीस अधीक्षक श्रीकांत देवरे साहेब, ॲडिशनल एस पी किशोर काळे साहेब आणि S D P O Sanjay Bhambale साहेब यांच्या आदेशानुसार धुळे तालुका पोलीस करत आहेत. धन्यवाद.